कल्याण तालुक्यातील Ambernath शहराच्या वेशीवर असलेले जांभूळगाव लवकरच जांभळाचे गाव होणार आहे. गावाचे नाव जरी जांभूळ असले तरी येथील जांभळाची झाडे कमी झाली होती. त्यामुळे गावाची मूळ ओळख परत मिळवून देण्यासाठी ग्रामपंचायतीनं तयारी सुरू केली असून कंपन्यांच्या सामाजिक दायित्वातून 10 हेक्टर जागेवर 10,000 जांभळांची झाडे लावली जाणार आहेत. येत्या 2 ऑगस्ट रोजी हे वृक्षारोपण पार पडेल. यासोबतच येथे 3 हेक्टरवर 3,300 बांबू लागवडही केली जाणार आहे. Ambernath शहराच्या चिखलोली भागातून या गावाकडे जाण्यासाठी रस्ता जातो. उल्हास नदीच्या पल्ल्याड असलेलं जांभूळ गाव विविध उपक्रमांमुळे कायमच चर्चेत राहिलंय. आपल्याला Ambernath तालुक्यात समाविष्ट करून भौगोलिक त्रासातून सुटका करावी अशी मागणी या गावाच्या अनेक सरपंचांनी वेळोवेळी केली. मात्र त्यात अद्यापही यश आलेलं नाही. गावाचे नाव जांभूळ असल्यानं या गावात जांभळांची बाग किंवा मोठ्या संख्येनं झाडे आहेत का असा प्रश्न कायमच उपस्थित होता. मात्र गावाचं नाव जरी जांभूळ असलं तरी गावात खूप अशी जांभळाची झाडे नाहीत. त्यामुळे गावाच्या नावात असलेले जांभूळ गावातही हवे या उद्देशानं स्थानिक ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी तयारी सुरू केली. त्यासाठी त्यांनी सामाजिक संस्थेचा शोध सुरू केला. त्याचवेळी ग्रामपंचायतीचे सरपंच परीक्षित पिसाळ यांना हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनी सामाजिक दातृत्वासाठी चांगल्या प्रकारच्या शोधात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार कंपनीच्या सामाजिक दातृत्व योजनेतून गावात जांभूळ झाडांची लागवड करण्याची मागणी केली. कंपनीनेही त्यासाठी तयारी दाखवली. त्यानुसार आता गावात असलेल्या गुरचरण अशा 10 हेक्टर जागेवर जांभळाची लागवड केली जाणार आहे. येत्या 2 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, स्थानिक आमदार किसन कथोरे, तहसीलदार आणि स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण केलं जाणार असल्याची माहिती सरपंच परीक्षित पिसाळ यांनी दिली आहे. 10 हेक्टर जागेवर 10,000 जांभळांची आणि 3 हेक्टर जागेवर 3,300 बांबूंची लागवडही केली जाणार असल्याचं पिसाळ यांनी सांगितलं आहे. या झाडांमुळे गावाची ओळख अधोरेखित होणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.